नमस्कार मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील जामनेर या तालुक्यामधील बेटावद बुद्रुक या गावामध्ये 3 दिवसापासून सुभाष भाऊ ठोंबरे हे उपोषणाला बसले आहे. शेतकऱ्यांच्या काही मागण्या घेऊन ते 3 दिवसापासून उपोषण करत आहे, परंतु सरकारमधील कुठलीही व्यक्ती आतापर्यंत त्यांना भेटण्यासाठी आलेली नाहीये. किती निष्काळजीपणा म्हणावा हा सरकारचा. आणि सरकारचे जे काही तेथील त्या तालुक्यातील जे काही आमदार आहेत ते महानगरपालिकेच्या पालिकांमधल्या ज्या काही इलेक्शन आहे त्यामध्ये बिझी आहे, परंतु शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहे त्या ऐकून घेण्यासाठी या सरकारकडे अजूनपर्यंत सुद्धा वेळ नाही आहे. आणि सुभाषभाऊ ठोंबरे यांच्या मागण्या ज्या आहेत, जसे की गाव तेथे हमीभाव केंद्र असावं, शेतकऱ्यांना दरमहा रक्कम मिळावी, पीक विमा, अतिवृष्टीचा जो काही मोबदला आहे तो मिळावा, किंवा मग मजुरांची जी कामे आहे ती रोजगार हमीच्या माध्यमातून व्हावी, अशा प्रकारच्या काही मागण्या घेऊन ते उपोषणाला बसले. परंतु किती निर्लज्ज सरकार आहे की आतापर्यंत सरकारने त्यांच्या आंदोलनाची दखलसुद्धा घेतलेली नाही आहे आणि कुठलेही अधिकारी या आंदोलनाला अजून भेट दिलेली नाही आहे. ही शोकांतिका आहे महाराष्ट्रामध्ये की शेतकऱ्यांच्या आंदोलनाला कशा प्रकारे दुर्लक्षित केलं जातं आणि इलेक्शन हेच त्यांचा अजेंडा असतो, हे आज पुन्हा एकदा सरकारने दाखवून दिलेलं आहे मित्रांनो. तरी आपण सर्वांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि सुभाषभाऊ ठोंबरे यांचं मनोबल वाढावं. त्याचप्रमाणे सुभाषभाऊ ठोंबरे यांनी आपल्या प्रकृतीची सुद्धा काळजी घ्यावी या माध्यमातून मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.